मग आता सकाळ आपण पोहे दणकून आणले तर दुपारी तर जरा थोडा हात आकडावा, दुपारी त्याच्यापेक्षा फुल. बरं आता दुपारी जेवलोय, सकाळी पोहे दणकून खाल्लेत, संध्याकाळच्याला तरी थोडा हात आकडावा, संध्याकाळी त्याच्यापेक्षा फुल. मग ते दुसऱ्या दिवशी दिंडीतच नसतात. मकत उसाया शेतात, डाळिंबीच्या बागत. <laughs> म्हणजे स्वामी विवेकानंद म्हणायचे हो, माणसाने खावं किती, पोटापुरतं खाणं याला प्रकृती असं म्हणतात, पोटापेक्षा जास्त खाणं याला विकृती असं म्हणतात, आणि आपल्या घासातला घास दुसऱ्याला देणं त्याला महाराष्ट्राची संस्कृती असं म्हणतात, हे लक्षात असू. आणि तुम्हाला सांगू का, टाळे मोठ्यानं वाजवत जावा, उगा असं असं करायचं नाही. टाळे वाजवायचे तर मोठ्यानं वाजवायचे. कारण तुम्हाला सांगू का, गाईला चारलेला घास, गाईला चारलेला घास, गाईला चारलेला घास, तुळशीला घातलेलं पाणी, या आणि या नामसप्ताहाला केलेली मदत आणि कीर्तनात बसून वाजवलेली टाळी या जीवनामध्ये कधी सुद्धा वायाला जात नाही. टाळी वाजवावी, गोडे उभा राहावे, वाट ही चालावी सासूरवाडीची. हो पंढरीची, पंढरीची <laughs> वाट कुठली चालावी? पंढरपूरची. कारण पंढरपूरला गेल्याच्या नंतर किती फायदे सांगू तुम्हाला, अठरा प्रकारचे फायदे. किती? अठरा. परंतु त्यातले काय जमल तेवढे तुम्हाला सांगतो. पंढरपूरला गेल्याच्या नंतर काय करा, गेल्याच्या नंतर पहिल्यांदा देवाला आलिंगन द्या. काय करा, निळा म्हणे आलिंगन देता समाधान जीव शिवा, आलिंगन द्या. मग काय काय म्हणतात महाराज, अहो तिथं किती गर्दी असते, तिथं तो दोन जय विजय उभा राहतात, चला पुढं चला पुढं. आलिंगन देणं काय आमच्या ना शक्य नाही, आलिंगन वगैरे काय नाही. कारण पूर्वीचे वारकरी कडकडून भेटायचा, भगवंताला कडकडून आलिंगन द्यायचे. मग आता बी आपल्याला देईल, पण आपलं लयच महत्व वाढल्यामुळं निळा म्हणे आलिंगन दे देता समाधान जीव शिवा. आलिंगन दिल्याचा फायदा काय होईल? समाधान मिळेल. भगवंताला आलिंगन दिल्यावर समाधान मिळेल. बर, तो म्हणला आलिंगन आपल्याला काय जोडायचं, आणि गर्दीत आपण जातच नाही, पप्याची माय खवळती तर <laughs> गर्दीत आपण जात नाही. आलिंगन, बर, आलिंगन देणं होत नाही ना. भगवंताचं दर्शन घे. नाही महाराज, आपल्याला ते गर्दीत जायचंच नाही तर <laughs> दर्शन नाही. किती झाले? दोन प्रकारचे फायदे. बर, दर्शन नसलं मुखदर्शन घे. नाही नाही, मुखदर्शन सुद्धा आपल्याला जोडायचं नाही. किती झाले? तीन. मुखदर्शन जोडायचं नाही. बर, भगवंताची पूजा कर. काय कर? पूजा कर. पूजा करायला काय हरकत नाही, परंतु भगवंताच्या तीन पूजा आहेत. एक आहे उटी पूजा, एक पा एक पाद्य पूजा आणि एक एक कुठली मला बी आठवण म्हणून सांगलं, एक उटी पूजा, एक पाद्य पूजा आणि एक नित्य पूजा. परंतु त्या पूजेचा वेगवेगळा काहीतरी खर्च आहे. उटी पूजेचा काहीतरी चाळीस का पंचेचाळीस हजार खर्च आहे. नित्य पूजेचा नित्य पूजेचा दोन का अडीच हजार खर्च आहे आणि पाद्य पूजा आहे तिचा का तर पंधरा ते वीस हजार खर्च आहे. मग एवढा महाग परमार्थ आपल्याला नाही परवडायचा, एवढा महाग परमार्थ नाही परवडायचा. बर, पूजा करू नको. किती झाले फायदे? एक, आलिंगन घेऊ नको, दर्शन घेऊ नको, मुखदर्शन घेऊ नको, हा पूजा करू नको. बर, चार झाले. हा बर, एवढं बी नाही जुळायचं. बर, काय कर, मंदिराला रावळाला उजवी प्रदक्षिणा मार. काय कर, उजवी प्रदक्षिणा मार. उजवी प्रदक्षिणा म्हणजे नामदेव महाराजांच्या पायरीपासून, चोखोबराच्या पायरीपासून निघायचं, म्हणजे मंदिर आपल्या उजव्या हाताला आलं पाहिजे. निघायचं पुन्हा फिरून त्या ठिकाणी यायचं आणि हात जोडायचं, उजवी प्रदक्षिणा. महाराज लय गर्दी, आम्ही काय त्यातले माणसं आहे होय तेव्हा, <laughs> एवढं आपल्याला नाही जोडायचं. बर बरं, उजवी प्रदक्षिणा मारू नको. किती झाले? पाच. पाच. बर, अर्धी प्रदक्षिणा मार. हा महाराज, ते नाही जोडायचं. बर, किती झाले? सहा. लक्षात ठेवा, गोळ करून सहा. बर, ते नाही जोडायचं. मग काय करतो, रावळाची नुसती पाठ पाह, पाहता रावळाची पाठ, तीर्थे घडली तीनशे साठ. नुसती पाठ पाहिली तरी तीनशे साठ तीर्थ घडतेत. बर, नाही महाराज, आपल्याला तिकडं गर्दी लय, आपल्याला नाही जोडायचं. हा, किती झाले? सात. बर, पाठ पाहू नको. बर, असं कर, भगवंताचा जे मंदिर आहे त्याच्यावरचा कळस पहा. नुसता कळस पाहायला काय अडचण आहे का लांबनं?
तुका म्हणे मोक्ष देखील कळस, तात्काळ हा नाश अहंकाराचा, तात्काळ हा नाश अहंकाराचा.
तुका म्हणे मोक्ष देखिल्या कळवस, तात्काळ हा नाश अहंकाराचा. नुसता भगवंताच्या मंदिराचा काय पहा, कळस पहा, तरी अहंकाराचा नाश होऊन जातो. कारण मी आणि अहंकार दोन लय घातक आहेत बरं का. मी आहे म्हणून तर सप्ताह चालतोय बरं का. मी आहे, मी जर गेलो तरच पकवाज वाजवल, मी गेलो तरच चाल म्हणाल. मी आणि अहंकार, मी दोन व्यक्तीला जास्त अहंकार चालतोय बरं का. मी आणि अहंकार, त्यात आहे एक अर्जुन आणि एक हनुमंतराय. परंतु त्यातल्या त्यात अर्जुनाला लय झाला, सप्त्यात येना, पंगत देना, पकवाज वाजवना, टाळाला उभा राहिला तर टाळ खाली सोडून द्यायचा, टाळही वाजव.
आणि हनुमंतराय भेटले, हनुमंतरायलाच आडवं बोलला. ए म्हणला हनुम्या, ती म्हणला लगा म्या रावणाची दाढी जाळली. हनुमंत महाबळी दाढी रावणाची जाळी, रावणाची दाढी जाळली, तू कशाला नाही म्हणजे अहंकार जास्त झालता बरोबर. मी आणि अहंकार जास्त दिवस टिकत मी मी कुठे बी येतोय हो, महिला मंडळात सुद्धा मी येतोय. मी आहे म्हणून तर तुम्ही चार टाइम खाताय, मी आहे म्हणून तुम्ही चार टाइम खाताय, नाहीतर तुम्ही उपाशी, ते पुढचं तुम्ही म्हणा, नाहीतर तुम्ही उपाशी बसला असता. मी मी बरं का, आज प्रत्येक महिला म्हणते आपल्या नवऱ्याला मी आहे म्हणून नांदले, एखादी पळून गेली असती. मग मला शकाय नेमकी नांदली कोणती असती बुवा, सगळ्यात पळून गेल्या, नेमकी नांदली कोणती असते. लय अहो वकिलाची बायको म्हणते थांबा तुमचा निकालच लावते, पकवाजाची बायको म्हणते झालंय का नाही नाही, पकवाजाची बायको म्हणते मला थापा मारो. आता आमच्या यशवंत महाराजांनी किती सुंदर चाल गायली. मग त्यांच्या घरी गेल्याच्या नंतर आम्ही म्हणणार अहो काय तुमच्या महाराजांनी सुंदर चाल गायली, असली चाल म्हणली काय सांगायचंय. जे यांच्या मालकीन म्हणणार अहो त्यांची चाल मला लग्नाच्या आधीपासून माहिती आहे. तुमचं नाही बरं का महाराज, तुमच्या वाढून दुसऱ्याच सांगायला लागले. हा, शिक्षकाची बायको म्हणते तुम्ही मला शिकवू, महाराजाची नाही सांगितलेलं बरं. अहो लय अवघड आहे बरं का, आता माझं झालं नाही त्यामुळे मला अनुभवच नाही तर मी काय सांगू. आमच्या महाराजांना माहिती काय अहो मला बघितलं तरी काय काय म्हणते ते आलं बाया कीर्तन. म्हणजे प्रत्येकाचे त्या ठिकाणी बायको प्रत्येकाला काय करते नाव ठेवते. आपलं मुद्दा किती झालं, तुका म्हणे मोक्ष देखील कळस तात्काळ हा नाश अहंकाराचा. नुसता अहंकाराचा तात्काळ नाश होतो. किती फायदे झाले? आठ. बर, कळस पाहू नको. अहो महाराज पंढरपुरात उंच उंच बिल्डिंग झाले, त्यांना लांब आम्हाला कळस दिसतोय होय. नाही नाही कळस बी नाही जोडा. दुसरा फायदा सांगा. बर, मंदिराच्या सगळ्यात उंच पताका लावली, काय लावली? पाहता रावळाची ध्वजा. नुसती ध्वजा पाहायची लांबनं. पण महाराज लयच बिल्डिंग झाल्यात पंढरपुरात मोठमोठ्या, ते ते आमच्यानं जुळायचं नाही. दुसरं सांगा किती झाले? नऊ झाले. बर, तू काय कर, पंढरपुराला संपूर्ण एक प्रदक्षिणा मार बाहेर. कुठं? पंढरपुराला. महाराज इतका मोठा गोल राऊंड घ्यायचा हे आमच्यानं शक्य होय? हा, हे नाही जुळायचं आमच्यानं. किती? दहा. बर, पंढरपूर तीर्थक्षेत्रात कुठेतरी मुक्काम कर. हा, मुक्काम कर. अहो महाराज कुठलं मुक्काम करताय, घरी पापीचे माय सोडतच नाही तर <laughs> मुक्काम करायचा काय विषय. अं, बरं ते नाही जुळायचं आमच्यानं. बर, मुक्काम करायला सुद्धा जुळायचं नाही. किती झाले?
अकरा.
अकरा झाले, बरोबर का? बर, मग काय कर, विठ्ठल कारखान्यावर थांब. कुठं? विठ्ठल कारखान्यावर. आणि तिथं उंच जागा आहे, तिथनं नुसतं बघायचं, हो हे पुंडलिकाचं मंदिर, हो तो भगवंताच्या मंदिर, तो का तो कळस, ती चंद्रभागा, नुसतं डोळ्यानं बघायचं तरी पुण्य घडते. किती झाले?
बारा.
ते नाही जुळायचं आमच्या ना महाराज. बर, चंद्रभागा नुसती डोळ्यानं तरी पा, अवघीच तरी ते घडते एक वेळा. चंद्रभागा डोळा देखील, अहो चंद्रभागा नुसती डोळ्यानं जरी बघितली तरी सगळं तीर्थ घडतात.
डोळा देखील.
मग महाराज आम्हाला ती चंद्रभागा बी डोळ्यानं बघायची काय व्हायचं नाही. किती झाले? तेरा झाले, बरोबर का? बर, आता काय कर, काय काय माणसं बरं का वाखरी पतूर चालत येतात कुठं, आणि तिथनंच माघारी जातात, पंढरपुरात येतच नाही. पंढरीचा वार करी वारी चुकून ये घरी. वारी. बर, किती झाले आता? चौदा. बर, काय कर आता, समजा एखाद्याचं गाव असतं नाशिक, तू काय कर नाशिक मधनं तिकीट फाड कुठं? पंढरपूर.
पंढरपूर.
मग स्टँडवर आल्याच्या नंतर तू काय करायचं, पंढरपुरी सगळ्यांना उतरू द्यायचं आणि तू इष्टीत सगळ्यात मागं राहायचं. मग इष्टीला किती पायऱ्या आहेत? तीन पायऱ्या आहेत.
तीन.
सगळे उतरल्यानंतर पहिली पायरी उतरायची, पुन्हा दुसरी पायरी उतरायची, तिसऱ्या पायरीवर एक पाय ठेवायचा आणि एक पंढरपुरात ठेवायचा असा, हा जमिनीवर एक पाय ठेवायचा, पंढरपुरात ठेवायचा.
खाली जमिनीवर.
हा, मग त्याचं काय पुण्य होईल? आणि लगेच उचलून घ्यायचा, लगेच उचलून घ्यायचा, पुन्हा तिकीट काढायचं नाशिक रिटर्न. आणि नुसतं पाऊल ठेवलेल्याच पुण्य.
त्याच
कारण वाराणसी एक मासा, गोदावरी एक दिवसा, पंढरपूर पाऊल परियसा, ऐसा ठसा नामाचा.
नाम.
नुसतं पंढरपुरात असं पाऊल जरी ठेवलं तरी त्याचं पुण्य सारखंच आहे. महाराज इतकं तिकिटाला पैसे आहेत का आमच्याकडं? <laughs> ते नाही जुळायचं आमच्यानं. बर, किती झाले? पंधरा झाले. पंधरा झाले, लक्षात ठेवा. हा, कॅल्क्युलेटरचा घोळ करू नका. पंधरा झाले ना?
हा.
बर, मग काय करा, गावाकडं तुमच्या दिंडी निघती. काय निघती?
दिंडी.
दिंडी निघती. मग दिंडीत काहीतरी सेवा करा, मदत करा. महाराज घडी दर्शाच्या दारान हे आम्हाला जुळतंय होय तेव्हा, ते ते नाही जुळायचं. किती झाले?
सोळा.
सोळा. बर बर, दिंडी वाट तरी लावायला जा गावापासनं, वाट लावायची दिंडी, सगळ्यांचं औक्षण करायचं आणि दिंडीला आपण पुन्हा माघारी यायचं. महाराज दिंडी तरी वाट लावाय, महाराज आम्हाला दिंडीची वाट लावाय सांगा.
वाट लावायचं.
दिंडी, अहो आम्ही काय सामान्य माणसं आहे का? एका दिंडीच्या दोन दिंड्या केला, एका सप्त्याचे दोन सप्ते केले, काय सामान्य माणसं आहे काय? हा <laughs> बर, किती झाले? सतरा. आणि शेवटचा आहे, तिथूनच फक्त फक्त मनात म्हणायचं मी पंढरपूरला जाईल, मी पंढरपूरला जाईल. आणि जायचं तर अजिबात नाही, <laughs> नुसतं म्हणायचं मी पंढरपूरला जाईल, मी पंढरपूरला जाईल. एवढं जरी म्हणलं तरी जीवनाचा उद्धार होतोय. म्हणजे पंढरपूरला आल्याच्या नंतर एवढ्या प्रकारचा फायदा आहे. मग संत महात्मे कुठं आले?
पंढरपूरला दरवारीला तुकोबाराय पंढरपूरला यायचे आणि भगवान पांडुरंग परमात्म्याकडे तुकोबाराय पाहिजे आणि भगवान पांडुरंग परमात्मा मान खाली घालून उभा राहायचा दर एकादशीला. आणि एक वेळ मात्र तुकोबाराय भगवंत तुकोबारायाकडे पाहतच राहिले. त्यावेळेस तुकोबाराय म्हणजे अरे पाहण्याचा उद्देश काय, मागण्याच्या असं पाही मुखाकडे चिंतिल्या रोकडे म्हणून अं तुकोबाराय तुम्ही काहीतरी मागा. परंतु तुकोबाराय म्हणले आमची परंपरा काही मागणे ते अमानुचित वडिलांची रीत जाणत असे, आमच्या वडिलांची रीत आहे, काही मागायचं नाही. म्हणजे भगवंताच्या दर्शनाचा एवढा फायदा आहे. मग संत महात्मे बर का, ज्या ज्या वेळेस धर्मावरती संकट येतं, आता श्रीकृष्णाचा अवतार कशासाठी झाला, कशासाठी झाला? ज्या ज्या वेळेस धर्मावरती संकट येतं त्यावेळेस ही पृथ्वी गायीचं रूप धारण करते. वश्य रूपे पृथ्वी ब्रह्मयापाशी जाय नेत्रे वाहे तो सांगत असे. पृथ्वी काय करते, गायीचं रूप घेते आणि ब्रह्मदेवापाशी जाते आणि ब्रह्मदेवाला म्हणते, ब्रह्मदेवा अहो पृथ्वीवर त्या ठिकाणी भार वाढलाय, असे वाईट प्रवृत्तीचे लोक त्या ठिकाणी पृथ्वीवरती आल्यात, तुम्ही अवतार घ्या. त्यावेळेस भगवान श्रीकृष्णाला काय केलं, अवतार घ्यायला लावला. कितवा अवतार?
अनंतावतार घेसी भक्ता कारणे भक्ता कारणे कनवाळू कृपाळू कनवाळू कृपाळू दिनासाठी उदरणे. अवतार घेसी भक्ता कारणे भक्ता कारणे कनवाळू कृपाळू कनवाळू कृपाळू दिनासाठी उदरणे.
हा अनंत अवतार घेसी भक्ता कारणी कनवाळू कृपाळू दिना लागी उद्धरण्या. कशासाठी भगवंत अवतार, देव संत महात्मा कशासाठी अवतार घेतात? अरे संत हे देवच आहेत, कारण देव ते संत, देव ते संत निमित्त त्या प्रतिमा, फक्त प्रतिमा त्या ठिकाणी निमित्त आहे. मग तुकोबारायांना म्हटले संत अवतार कशासाठी घेतात, त्यावेळेस तुकोबाराय याचं सोल्युशन अभंगाच्या दुसऱ्या चरणात करतात.
अवतार तुम्हा.